तर आज शिखर शिंगणापूरचे सामाजिक कार्यकर्ते वीरभद्र कावडे सर, आपण आज त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. चला तर जाणून घेऊया ते आपल्याशी काय बोलत आहेत. कावडे सर, काय सांगाल शिखर शिंगणापूरमध्ये जी मोकाट जनावरांचा सुळसुळाट उठला आहे त्याच्याबद्दल?
शिखर शिंगणापूर हे महाराष्ट्राचे कुलदैवत आहे शंभू महादेव. या ठिकाणी भाविक नंदी म्हणून या ठिकाणी आणून सोडले जात आहेत, परंतु त्याची खाण्याची किंवा त्याची कुठली व्यवस्था पाहिली जात नाही. त्यामुळे आता एक 300 ते 400 जनावरं शिखर शिंगणापूरमध्ये मोकाट आहेत आणि आता अतिशय सुंदर पाऊस पडलेला आहे. शेतकऱ्यांनी यावेळेस शेतीमध्ये भरपूर खर्च केलेला आहे. नांगरट करणे, पेरणी करणे, बियाचा, औषधाचा सगळा प्रचंड मोठा खर्च केला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये संध्याकाळी रात्रीच्या वेळेस जनावर येऊन जे पीक उगवलं आहे ते सगळं पीक खाऊन ते अख्खं रान मोकळं करतायत. त्यामुळे शेतकरी, महिला, पुरुष रात्रभर जागे आहेत. त्यामुळं गुरं मारली जातात, पण एवढी गुरं असल्यामुळे एक थोडी गुरं मारली तर दुसरी गुरं येऊन कुठं ना कुठं या शेतकऱ्याचं नुकसान करतात. त्यामुळे प्रचंड मोठं शेतकऱ्याचं आर्थिक, सामाजिक आणि मानसिक संतुलन ह्या गुरांमुळे प्रचंड नुकसान झालेलं आहे. यासाठी आम्ही सामाजिक कार्यकर्ते म्हणून शिंगणापूर ग्रामपंचायतीला निवेदन दिलेलं आहे. आपण 23 तारखेपर्यंत या सर्व मोकाट जनावरचा बंदोबस्त करावा. जर त्यांनी केला नाही तर आम्ही सामाजिक कार्यकर्ते आम्ही सर्वजण एकत्र येऊन ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहे. ही शिखर शिंगणापूरच्या शेतकऱ्यांसाठी लवकर हे मोकाट जनावरे सोडावीत आणि शेतकऱ्यांना न्याय द्यावा यासाठी आमरण उपोषण करण्यात येत आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.